नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता याच्याबद्दल बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी आपल्याला प्रश्न विचारला होता की सर, लाडकी बहीण योजनेचे पैसे म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार, अशा बऱ्याचशा लाडक्या बहिणी प्रश्न विचारत आहेत. तर बघा लाडक्या बहिणींनो, आणखी तर वितरणाबाबत कुठलीही अपडेट आलेली नाही. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा जो 17वा हप्ता आहे म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता, याचा GR येऊन 4-5 दिवस किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील, तरी पण आणखी त्याच्याबद्दल कुठलीही अधिकृत माहिती आलेली नाही. म्हणजे वितरणाच्या संदर्भात कुठलीही अधिकृत माहिती आलेली नाही. GR तर आलेला आहे, मंजुरी तर मिळालेली आहे, पण वितरणाच्या संदर्भात आणखी कुठलीही माहिती आलेली नाही, म्हणजेच कुठलीही अपडेट आलेली नाही. आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे हे ज्या वेळेस वितरण होणार आहे त्याच्या एक दिवस अगोदर आपल्या एक्स पोस्ट हँडलच्या माध्यमातून किंवा फेसबुक पोस्ट हँडलच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला माहिती देतात की या तारखेपासून वितरणाला सुरुवात होणार आहे. त्यांच्याकडनं पण कुठलीही पोस्ट आलेली नाही. आदितीताई तटकरे यांनी आणखी पोस्ट केलेली नाही, त्यामुळे आपल्याला सांगता येत नाही की पैसे कधी येणार. तर मला असं वाटतंय की उद्या बहुतेक घोषणा करतील आदितीताई तटकरे. माझ्या मते आदितीताई तटकरे उद्या घोषणा करतील असं मला अंदाज आहे. ते फिक्स नाही पण अंदाज आहे. उद्या सोमवार आहे म्हणजेच 15 तारीख आहे. मला असं वाटतं की उद्या आदितीताई तटकरे आपल्या एक्स हँडलच्या माध्यमातून किंवा फेसबुक पोस्टच्या माध्यमातून आपल्यापर्यंत वितरणाची आनंदाची बातमी देतील. आदितीताईने जर फेसबुक पोस्टच्या माध्यमातून किंवा एक्स हँडलच्या माध्यमातून कुठलीही माहिती दिली वितरणाबाबत तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकणार आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून काळजी करू नका. आदितीताईकडून पोस्ट आली तर 100% आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे, एवढं नक्की आहे. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा लाडक्या बहिणींनो. बऱ्याचशा लाडक्या बहिणी असंच बघतात आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघत जावं लाडक्या बहिणींनो, त्याच्यामुळे तुम्हाला सर्व काही माहिती मिळत जाईल लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मी जो ई-KYCच्या संदर्भात काही अपडेट आले होते, म्हणजे ई-KYCच्या संदर्भात काही माहिती आली होती, नवीन चेंजेस झाले होते, त्या संदर्भात मी तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकू शकलो नाही. मी शॉर्टच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती तर पोहोचवली आहे, पण e-KYC कशी करायची, e-KYC मध्ये कोणते नवीन ऑप्शन आलेत हे मी तुम्हाला सांगू शकलो नाही. त्याचं कारण म्हणजे 3-4 दिवस मला खूप फीवर म्हणजे ताप, सर्दी असं बऱ्याचशा गोष्टी झाल्या होत्या, त्यामुळे तो व्हिडिओ मी बनवू शकलो नाही. तर तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा की सर e-KYC कशी करायची.
याच्या संदर्भात व्हिडिओ टाका म्हणून कॉमेंट्समध्ये मला सांगा, मी व्हिडिओ बनवून टाकन लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, बऱ्याचशा चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ आलेले आहेत की e-KYC कशी करायची, ते पण तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींनो. असं काही नाही की आपल्या चॅनलवरती बघायचं, तुम्ही दुसऱ्याच्या चॅनलवर पण जाऊन e-KYC कशी करायची हे स्टेप बाय स्टेप प्रोसेस बघू शकता. तब्येत ठीक नसल्यामुळे मी तो व्हिडिओ टाकलेला नाही लाडक्या बहिणींनो. मी एक आपल्या शॉर्टच्या माध्यमातून तुम्हाला तर माहिती दिली होती लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका, जसंही आदितीताई तटकरे काही वितरणाची माहिती देतील तर मी लगेच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकणार आहे. आता माझी तब्येत ठीक आहे लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, मला सरकारला एकच विनंती करायची आहे की कुठलीही एक महिन्याची तारीख फिक्स करून त्या त्या तारखेला पैसे देण्यात यावे, म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्त्याचं वितरण त्या त्या तारखेमध्ये व्हायला हवा होतं. तर असं काही झालेलं नाही. मी बऱ्याचशा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हा प्रश्न मांडलेला आहे सरकारकडे, सरकार ह्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. हे जर सरकारने ठरवलं की एक तारीख फिक्स करून पैसे द्यायचं तर सरकार देऊ शकतं, कारण आता काय डायरेक्ट जमा करायची नाही, डायरेक्ट डीबीटीच्या थ्रू पैसे तुमच्यापर्यंत येणार आहेत. तर ते जर प्रोसिजर झाली तर 100% तुम्हाला त्या त्या तारखेला तुम्हाला पैसे भेटायला सुरू होतील. पण सरकारने हे करायला तर हवं, केल्यानंतरच ते होणार आहे. तर आणखी सरकारने वितरणाला उशीर करू नये, उद्या आदितीताईने घोषणा करून ह्याची माहिती आपणाला द्यावी असं आपण त्यांना विनंती करू. आणि लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.